भाऊ, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. शुभ सकाळ सगळ्यांना. आत्ता 6:30 झालेली. आज जरा लवकर उठलो सगळे, काय माहिती. आजचा मुक्काम पण जरा लांब आहे आत्ताचा, लोणंद ना डायरेक्ट ना. तर आज वाल्हे ते लोणंद आहे, थोडासा लांब पडला आहे, एवढा पण नाही पण थोडा आहे. तर आता आवरतो आणि भेटतो. तर आता आपण आपला तंबू उतरवलेला आहे, बाकीच्या लोकांनी पण त्यांचा तंबू उतरवला आहे. सकाळचं वातावरण असं असतं, ह्या मोठ्या गाड्या जाऊन द्यायच्या असतात आणि त्या ट्रॅफिकमध्ये अडकतात. ते आता 5 वाजता निघतील सगळ्या. असं सकाळचं नियोजन असतं. तर अशा प्रकारे आपलं आवरून झाले. तर सगळ्यांचे पाय बिय पडून घेऊ. कुठे गेले भाऊ? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझं नको. हा घेतलीच नाही मी, किरंदाची घेतलेली. रामकृष्ण हरी. अयो भाऊ कुठे गेले? भाऊ आहे कुठे आमचे? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. थांबा, पाय पडतो सगळ्यांचं, दर्शन घेऊ सगळ्यांचं. रामकृष्ण हरी.
साष्टांग दंडवत घालायचं लांबूनच.
लांब नका असं का?
पायाला.
हो.
बंद झाले ते.
गंध.
उजाडू दे ना.
हा.
उभे नाही, वाघ आहे, वाघ.
उद्या लावायचा.
वाघ पण तो नाही लावित तिथे.
आमचे हे बोडके काकांचं चालतं फिरतं हॉटेल. हे बघा, उत्कृष्ट मस्तपैकी असा चहा देतात. हा हा हा, थोडं सिनेमॅटिक.
वारकऱ्यांचा चहा आहे.
हा.
वारकऱ्यांसाठी आणि आपण एकदम मनापासून बनवतो.
हा.
याच्यामध्ये काय कुठला नैसर्गिक काय वापरलं जात नाही.
नैसर्गिक वापरलं नाही जात, रासायनिक वापरलं.
रासायनिक, रासायनिक, बरोबर बरोबर.
बरोबर आहे.
हा.
हे रासायनिक आहे. युरिया टाकतात थोडा.
अरे बाबा, खेड्यात यायला माणूस आहे मी.
पिऊ का नको चहा माझा, म्हणून बिस्किट खायला लागली नुसती.
साखर टाकीत नाही.
युरिया टाकतात थोडा.
घे चहा थोडा तर धर.
मला नाही, मला नैसर्गिक लागतो. तुम्ही कुठला
तोच तो मला आता मी साधा माणूस आहे रे.
तुम्ही द्यायला. तर आता आम्ही आमचं गंधाचं दुकान मांडलेलं आहे. आमचं दुकान ही आहे गंधगोळी, ही ही अष्टगंध.
गंधगोळी. अष्टगंध. हा आपले पंढरपूरचे रायते महाराज खास तुळशीचा हे आबीर.
आबीर. आबीर.
खास पंढरपूरवरून आलेला आहे आणि हा छोटाशी आरशी आहे.
हा छोटासा आरसा. तर हे आपलं दुकान आणि हे आपले दुकानदार. टोपी लागणार नाही ना? आणि काय तो टोपीने सगळं पुसून जातो.
असंच वापरतो मला पण.
तुम्ही तरुण आहे अजून.
60 वय झालं कसं तरुण म्हणता येईल?
7 तसे 60 झाले असं म्हणतो 90ला गेलेत.
आणि मग
अरे इकडे घे ना अजून, ही गाडी घे ना त्याच्यात.
अहो किती वेळा तुमची ही गाडी दाखवायची? रोज रोज सकाळी उठले की तुमची हीच गाडी दाखवतोय मी.
अहो तालुक्याचा एक आदर्श नेता आपल्या गाडीला आहे, गाडी बरोबर आहे.
अहो येऊन भेटले आमदार साहेब आम्हाला.
हा मग आमदार साहेब आपल्या तालुक्याची एक शान आहे, त्यामुळं ते आपल्याला वारंवार दाखवणे.
अहो त्यांची व्हिडिओ आज पडणार आहे.
लाखोच्या लाखोच्या संख्येने तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून त्यांच्याकडं ते भारूड सम्राट पलीकडे त्यांच्याकडे पाहणार आहेत.
हा पण आम्ही यांच्याबद्दल बोलतोय ना, तुम्ही
त्या ईडी, ती खाली ईडी बाई उभी,
नाही, पण आम्ही यांच्याबद्दल बोलतोय, तुम्ही यांच्याबद्दल कुठे घुसले?
आणि ते पण आहेत ना त्यांच्याबरोबर, ते त्यांचे मावस भाऊ आहेत.
नाही पण हे यांचं मध्येच कुठं आणता तुम्ही गाणं?
हा मग आहे ना त्याच्यात लय भारी गाणं आहे
गाणं आहे पण मध्ये मध्ये थांबा नाही, इथं चालू आहे ना.
भाऊचं गाणं, भाऊचं गाणं
तुम्ही भाऊबद्दल एकच मिनिटं बोलले, तिकडे 10 मिनिटं बोलताय.
नाही, भाऊबद्दलच बोलतो मी. शिवरायांचा मावळा आहे तो.
हा तुम्ही आता एक वाक्य इथं बोलले की 10 वाक्य इकडे बोलताय.
ते आता मग माझ्याबद्दल मला थोडस बोलत पाहिजे ना, तरच कळणार ना ते.
तर आपले बोडके महाराज हे एक उत्कृष्ट भारूड करतात, एक नाते भारूड करतात, अतिशय सुंदर. जर तुम्हाला कोणाला भारूड ऐकायचं असेल किंवा घ्यायचं असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर बघा, मापत दरात त्यांचा हा नंबर आहे. त्यांचा भारूडचा व्लॉग मी दाखवलंच तुम्हाला. आता मला वाटतं कधी असेल अंदाजे
उद्या किंवा परवा दिवशी.
आज घ्यायचं भारूड
माळशिरस, माळशिरस.
या 3-4 दिवसात किंवा आज काय असेल ते भारूड तुम्हाला बघायला भेटेल.
4-5 कार्यक्रम बुकिंग घेत आपले
4-5 कार्यक्रम भाऊंची बुकिंग आहे वारी झाल्यावरती का वारीमध्ये वा संपला विषय.
वारीतच.
तिकडे गेला तर मजबूत. जर कोणाला भारूड वगैरे ऐकायची इच्छा असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. तर पॉज करून तेवढा नंबर घ्या फक्त. आता हा माऊलींचा रथ आहे आणि इथे मागं माऊली येतात रथात बसायला. आम्ही इतके वर्ष नुसतं चालत होतो, आता जरा थोडस अभंग मालिका म्हणतोय,
आणि मी टाळाची आज हे केलेली आहे. काय होतं, नुसतं चालण्यापेक्षा ह्याच्यात पण एक आनंद वेगळा आहे. त्याच्यासाठी आज टाळ आणि परत मी अभंग बांधलेला आहे. आज
जरा आम्ही थोडं शिकतोय आता,
मालिका म्हणजे काय असते आणि मालिकेच्या ह्याच्यानुसार कसं काय आहे? आणि टाळ हा पखवाजाच्या ह्याच्या वाजवायला लागतो. आज करतो जास्त प्रमाणात
थोडं आपल्याला पण थोडं चाली समजलं पाहिजे म्हणून जरा आम्ही पण थोडस प्रयत्न करतोय.
प्रयत्न करतो,
आम्हाला एवढं येत नाही, तर आता जरा भारी वाटतं, जरा मला मूड आलेलं आहे मस्त म्हणायचा.
प्रयत्न करतो.
जरा अजून 5-6 अभंग म्हणतो आणि येतो परत थोड्या वेळाने.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. सगळे अभंग वगैरे म्हणून झाल्यावरती आता सकाळचे 8:30 झालेले.
सकाळचा
नाही बघा इथं माऊलींचा विसावा आहे. इथं माऊली विसावला थांबलेली. इथं पालखी आहे आणि इथं हा माऊलींचा रथ. आपण पण आपल्या विसावासाठी आता पुढे आलेलो आहे. भेळ घ्यायला सगळ्यांना काल सारखीच नाश्ता घेऊ आणि बघू, थांबू कुठेतरी. हीच ती बैल आहे जी माऊलींचा रथ ओढतात.
किलोनी नाही, पोत्याने असते डायरेक्ट.
डायरेक्ट पोत्याने भेळ. आहा,
ए भाऊ, वेळ चेंगरण ना कुठली भोगा बिगा होईल.
बेळ चेंगरण, बेळ गुदमरण म्हणतात भाऊ.
गुदमरे की भेळ
बेळ गुदमरण.
15.
30 किलो सगळे मिळून 15 किलो घेतले. फरसाण 10 किलो, 5 किलो मुरमुरे, 3 पॅकेट हे कॅरी बॅग.
क्वालिटी आणि क्वांटिटी मजबूत आहे, मजबूत आहे.
दोन्ही पण सोडित नाहीत. ए क्वालिटी क्वांटिटी 20 किलो निघून गेली चालेल.
इथं या खा. आहे का इथं दिंडी अशी आहे काय आली? तर आपण आता नाश्त्याला बसू. आणि माऊलींचा विसावा इथं होता, आम्ही भेळ इथनच घेतली. आता जाऊन थांबू कुठेतरी पुढं.
खाली बघून पुढे चला.
तर आता भेळ आणलेली आहे. जाऊ दे आता, आमचं नवीन रक्त आहे. भेळ तर भेळ घेतलेली आम्ही. दिंडीला बसायला जागा बघतोय. दिंडी बसली की भेळ वाटू डायरेक्ट. आओ काय भाऊ,
चोपदार भेळ दे ना याच्यात भरून.
लाडू आहे.
अयो दोन दोन लाडू बा, दोन दोन. लय प्रेम आहे माझं, लय माझं प्रेम आहे बाबा. अयो अजून एक
तो आका भेटला.
भाऊवर आणि माझ्यावर लय जण प्रेम करतात बाबा. बिस्किट पण दिले, लय प्रेम बावय
वाच वाच म्हण.
बावय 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 बावय
हे गप तू मला इथं लोकांना देऊ दे गप.
बावय
बावय खातायचं खरं नाही नाही म्हणते,
नाही म्हणून का ते आग्रह करायचा, आग्रह लय
नाही नाही म्हणते खाते, आग्रह करायला लागतोय.
लय आग्रह.
माऊलींचं दर्शन तुम्हाला माऊलींचं दर्शन जवळ न घडवतो. हो का, माऊलींचं दर्शन, माऊलींचं दर्शन एवढ्या जवळ न कधीच होत नाही.
आम्ही तुम्हाला सांगितलं होतं तुम्हाला माऊलींचं दर्शन आम्ही करून देणार आणि आज तो आम्हाला क्षण भेटला. अतिशय सुंदर प्रकारे तुम्हाला आम्ही माऊलींचं दर्शन करून दिलेलं आहे. तुम्ही घरच्या घरी करा. आता पाया पडत इथंच भाऊ तर हे लावून त्याला माऊलींच्या पादुकांचा बोट दाखव त्यांना. माऊलींच्या पादुकांचं आपला आबीर तो आम्ही लावलेला आहे. तर आता अजून 138 किलोमीटर आपल्याला पायी चालत जायचंय.
आपण जवळच आहे आता. आज असं माऊलींचं अतिशय सुंदर प्रकारे दर्शन झालं, त्यामुळे दिवसभराचा शीनच गेलाय सगळा आमचा. तर पालखी आता निरामध्ये विसाव्याला थांबलेली आहे. तर इथला विसावा झाला की थोडं पुढे गेल्यावरती नीरा नदी येते आणि तिथे नीरा स्नान होतं माऊलींचं. तर आमचा
पुढे जाणार आहे आणि हे विसाव्यानंतर स्नान असतं नेक्स्ट टाइम.
आमचा विषय असा आहे की आमचा विसावा पुढे आहे नीरा नदीच्या, त्यामुळे नीरा स्नान तुम्हाला बघायला भेटू शकणार नाही, मला पण बघायला भेटणार नाही, कारण आपण त्या नीरा नदीपासून 2 किलोमीटर पुढे वाटतं. एवढं परत मागे येणं पॉसिबल होणार नाही. ऊन पण लागते आता, त्यामुळं. ही ती नीरा नदी आणि इथे माऊलींच्या पादुकांचं स्नान होतं, त्यालाच नीरा स्नान म्हणतात. बघा आता हे मी तुम्हाला दाखवू शकणार नाही, कारण आम्हीच पुढे चाललेलो आहे 2 किलोमीटर. तर मला पण बघायची इच्छा होती, पण ठीक आहे, रीलला कोणतरी व्हिडिओ टाकला त्याचा, तेवढा व्हिडिओ बघा. मी पण तिथंच बघणार आहे नीरा स्नान. चला येतो. अशा प्रकारे आपण आता पुणे जिल्हा सोडलेला आहे आणि साताऱ्यामध्ये आगमन झालंय आपलं. अरे इकडे मोदी साहेब पण स्वागत करतात आपलं. लय उदार मनाचे झाले नरेंद्र आणि देवेंद्र. तर आता दुपारचं 1 वाजलेलं आहे आणि इथे सगळे आता जेवायला बसलेत. मागं 3-4 महिला राहिलेल्या, हरवलेल्या थोडक्यात, त्यांना मी किरण दादा घेऊन आलो, त्यांना जेवायला बसवले. भरपूर डॉक्टर ते ऊन, आता आपण पण जेवायला बसू आणि मला वाटते 2-1 तास विसावा इथं. तर ही अशी वारकऱ्यांची जेवायची पद्धत असते, सगळीकडे पंक्ती मांडतात आणि एवढीच अजून एक पंगत उठणार आहे. हा ए भातालाय भातालाय
भात आलाय, भात आलाय, भात आलाय, कुणाला भात पाहिजे?
हे दे पोरांना दे भात.
कुणाला? अय, भात कुणाला पाहिजे? अरे कमी पडले म्हणून भात आणला.
डायरेक्ट का
आता काय करणार? महाराज, महाराज भात वाढू का? मला वाटतं कमी पडले म्हणून वाढून घ्यावं, शिजून खाते त्यांची ती.
पोटा शिजल ना जास्त पर्यंत. भाऊ भात आहे याची गरज नाही. आता 1:15 झालेला आहे आणि आम्ही जवळजवळ इथं मला वाटते 12 तास चालतो इथं, म्हणजे 1 तास बऱ्यापैकी होऊन गेलेला आहे. आणि तुम्ही ही लोकांची आहे ना गर्दी बघा, म्हणजे अजून पण लोक आहे ना कंटिन्यू चालत येतच असेल.
म्हणजे तुम्ही माग वारी पालखीच्या माग किती लोकांची मोठी गर्दी, ती गर्दी एक तास झाली, अजून येतीच आहे गर्दी, कंटिन्यू गर्दी चालूच आहे नॉनस्टॉप. आणि अजून यांच्या मागं पण गर्दी येणार आहे. म्हणजे केवढी केवढी लोक आहे तुम्ही विचार अंदाज मांडू शकता तुमच्या ह्याने. आता एक तास झाला कंटिन्यू पालखीच्या मागे लाईन चालूच आहे, अजूनही लोक येतात येतात येतात.
झोपेचे.
तिकडचं ना तिकडे आहे ना. तर आता आम्ही झोपण्यासाठी जरा जागा बघत आलोय, दोघंच पुढे आलो. इकडे सगळं भरलेलं आपलं, इथं जागा भेटल्यासारखी वाटते आम्हाला. इथं जरा झोपू शकतो. तर आता इथंच झोपू.
आज पिशवी आणलेली फायद्यात आली का? बिड्याची, बिड्याची पिशवी होती.
कागद पण आहे. तर आता आम्ही इथे झोपतो, जरा विसावा घेतो, परत माऊली की परत जाऊ. वरती डोक्यावर सावली होती म्हणून झोपलो. तर त्या दोन लोकांनी पावसासाठी खोलून टाकलं. वरती इंद्रदेव आहेच वरती आपल्याला सावली द्यायला. झोपू आता असंच जरा, भेटू थोड्या वेळाने, तास दोन तासांनी. तर आता 3 वाजले आणि आपण बघा इथं झोपलेलो. आणि आता आपल्या समोरून माऊलींचा नगरखाना गेलाय, इथनं पुढे गेला तो. तर आपण पण उठू. नगरखाना गेला म्हणजे मागणं माऊली येत असतील. आता आपण नोंदीला लागू. तुम्ही बघू शकता बघा, आपली परत सगळी लोक इथं बसलेली दिसली, पण आपण परत थांबलो आणि आता माऊलींचा रथ समोरून चाललाय.
भाऊ बोला की.
थांबा थांबा, टँकर जाऊ द्या.
आता मोदी आले.
मोदी आले, मोदी. मोदीजी पालखी सोहळ्यामध्ये आनंद घेताना विथ किरण दादा आणि परत पवळे. परत एकदा बघा मोदीजींना. मोदीजी सगळ्यांचे संवाद साधतायत एकदम क्वालिटीमध्ये.
ओ मोदीजी.
हात करा फक्त, हात करा. तुम्हाला कसं वाटतंय पालखी देऊन? खूप सुंदर. दुसरं वर्ष. अरे वा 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 वा, अतिशय सुंदर. आम्हाला पण आनंद भेटला. आम्ही पंतप्रधानांशी थोडक्यात संवाद साधलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना खूप आनंद झालेला आहे पालखीत येऊन. दुसरं वर्ष त्यांचं पालखीत येण्याचं. भले ते निवडून आपल्याला 3 टर्म निवडून आलेत, पण ते आता आता वारीमध्ये यायला लागलेत. त्यांचं पण मन बदलले आता, ते भक्तीच्या ह्याच्यात दंग व्हायला लागलेत आता. चला बाय बाय. तर हा अशा प्रकारे हरिपाठ चालू असतो बघा. मालिका संपल्या, सगळं संपलं की हरिपाठ चालू होतो, आहे का नाही? मालिका संपला असतो हरिपाठ.
हरिपाठ असतो, हरिपाठ नंतर आता शेवटचा अभंग आता.
त्याच्यानंतर मग
मग आता तुकोबारायचा अभंग.
असं असं भाऊचा काल पाय मुरगळलेला, आज बूट फाटला. फेविक्विक 5 रुपये में गंमत. आता भाऊचा हात पण चिटकला होता. काय करणार लिंबाचा?
पायावर न उतरवणार सारखंच काय नाही काहीतरी करते माझं, लिंबू उतरवतो.
तर अशा प्रकारे संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आम्ही आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. वरती आबाळ भरून आलेले आहे. मागच्या वर्षी पण इथं जोरात पाऊस झालता, त्याची मी रील टाकलेली आहे. माझ्या मागच्या वर्षीच्या इन्स्टाच्या त्याच्यामध्ये आहे रील ती. गाडी कुठे आपली? तर दिंडी आपण आपल्या तळावरती आल्यावरती अशी आरती होती. तर ती आरती चालू आहे, आपण पण आरतीला थांबू आता, भेटू आरती आल्यावर. तर आपल्या मुक्कामावरती आल्यावरती सगळं असं असतं. सगळ्यांचे बिछाने त्या टेम्पोमधनं बाहेर सगळ्यांना देतात. ते सगळे बिछाने घेऊन मग ते लोक आपापल्या तंबूमध्ये जातील, अंथरूण वगैरे आपलं झोपायचं वगैरे बसायला वगैरे टाकतील. मग इथं प्रवचन, तिकडे प्रवचन होईल बघा. मी आपला टेम्पोत बसलो जरा.
नाही. आता जवळजवळ सुनाच्या ताब्यात सासा गेल्या बरं का.
भाऊ भाऊ बिग बॉसचा माईक गळ्यात घालूनच बसलेला आहे.
आता माझीच घरवाली गेली माझ्या सुनाच्या ताब्यात, तर तुमचे कशाला जाते
कसं काय इथं बिग बॉस चालू आहे.
काय तसं नाही, ते का गायब घातलं माहिती आहे का?
असं. आणि म्हणून ती सासू सून ती शेतामध्ये उद्योग राहायचे, करायची कष्ट, आणि त्या कष्ट करत असताना त्या कष्ट करणाऱ्या माईला
कधी कधी काय होतं माहिती आहे का, एक वस्तू लागली ते गाडीत जायला लागतं. नाही ह्याच्यात आहे ना सकाळच्या कोलगेट ब्रश सहित आणून ठेवले, म्हणजे परत गाडीत
सगळ्यांचे सगळे फोन चार्जिंग लावले. आ हा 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 ओके, सगळ्याचे फोन चार्जिंग लावले तिथं. हा या काय आपलं चार्जिंग येतोय आणि
बरं आता आहे ना, काय करू डिक्लेअर.
आपलं सगळं सेटअप रेडी असतो. आता हे होत.
वरच आता निवद दाखवित आहे तुळशीला. तुळशीला निवद दाखवल्याशिवाय जेवण करता येत नाही.
जेवण होत नाही.
आणि आता जेवण निवद दाखवल्यानंतर सर्वांना जेवण वाढण्यात येईल.
हे लांब तिशर्ट ठेवलं ते खास परत गेले.
आप्पा असे 200 रुपये होय.
आपा पोरांचा हिरमोड केला तुम्ही.
नाही, त्यांनी म्हणलं फार दाखवू नका लवकर कुणाला, म्हणून फार कधीच आजपर्यंत पैसे नाही ठेवले. फक्त दोनशे पोरांच्या आग्रह तर ठेवल्या.
आपा किती पोरं आहेत रे आपण सगळे? 10, 15, 16 आहेत ना? 16 पोरांना जरशी पार्टी द्या. लहान लहान पोरं आहेत. आहेत का?
नाही, फलटणच्या बाहेर ते अमोल आहे, अमोल.
फलटणमध्ये खाईल तेवढी आईस्क्रीम आप्पाची तुम्हाला संध्याकाळी बस.
ते आपण बाहेर आहे बघा, ते बाहेर गेले समोरच येते कॉर्नरला.
समोरच तिथे. बस का? मला फक्त आठवण करा, नाही तर माझ्या ध्यानात.
बस. अरे तुम्हाला करायचंय का?
डन. तर आज आपल्या दिंडीमध्ये आपल्या पेरंबूरचे संतकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर चव्हाण साहेब इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी जरा संवाद साधू. त्यांचं डॉक्टर, तुम्ही किती वर्ष आता ही सेवा करताय?
मला वाटतं 10 वर्ष झाले.
म्हणजे तू काय याचं ह्या मागचा हेतू काय तुमचा, का असं करता?
आम्हाला वारकरी सेवा हाच आमचा उद्देश आहे मेन. त्यात आम्हाला कुठेतरी परमार्थ भेटतो ना.
तुम्हाला जेव्हा तुम्ही डॉक्टर म्हणजे पेशामध्ये असता बाहेर तेव्हाच बरं वाटतं का इथं वारीमध्ये ही सेवा करून तुम्हाला बरं वाटतं?
आम्हाला मेन इथं बरं वाटतं सेवा दिल्यावरती.
इथं हा, इथं सेवा दिलं बरं वाटतं.
पेशंट काय तिथे आम्हाला रोज असतो. ही सेवा आम्हाला फार महत्वाची आहे.
आणि मी असं ऐकलं तुमचा वारकरी पेशा आधीपासूनच आहे, वंश परंपरा आहे.
हो, वंश परंपरा आहे, वंश परंपरा आहे.
तुम्ही पण एक कीर्तनकार आहे असं मी ऐकले, प्रवचनकार आहे.
प्रवचन मी पूर्वी करायचो. हो,
तर कधी आम्हाला कधी ते योग भेटणार आहे प्रवचन ऐकायचा?
भेटेल ना थोड्या दिवसात.
थोड्या दिवसात नक्की भेटणार आहे.
आता बराचसा गॅप पडल्यामध्ये, आता बघू परत चाललाय प्रयत्न करायचा.
हा, म्हणजे तर ते डॉक्टर असल्यामुळे त्यांना नेहमी तर वारी करता येत नाही, म्हणजे रोज वारी करता येत, त्यामुळे ते आपलं एक दुसरी सेवा इथं येऊन देऊन जातात आपल्या दिंडीला. तर आता चालू आहे बघा, गर्दी भरपूर चालू आहे. त्यांची सगळी टीम आलेली इथे आणि हळूहळू सगळ्यांचा उपचार चालू आहे. आता आपण बाहेर जाऊ, भारुडाची तयारी चालू आहे ती करू.
गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, नाही ध्यानी नाही मनी. शुभरात्र. धन्यवाद मंडळ, आपले आभारी आहे. आता जाऊन झोपा.
आता वाट बघतोय तुमचा सोफा. आता जाऊन झोपा, वाट बघतो सोफा. आता कुणाला मारू नका हाका. चला निघा.
चला, आता आपण उद्या भेटू.
बर.
आपण उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.
बर.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून टाका.
आणि पिवळं बटन दाबाय नाही सांगितलं.
पिवळं पिवळं, लाल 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 बटन.
ठीक आहे, ठीक.
लाल तर लाल, तुम्ही म्हणताय म्हणून लाल.
लाल बटन दाबा.
शेअर करू.
हो हो, तुम्ही म्हणताय म्हणून लाल.
चालते. आम्ही तुमचा व्हिडिओ पाहिला, तुमच्या गोष्टीला मान्यता देऊन आम्ही तुम्हाला लाख लाख शेअर करू.
हां.
धन्यवाद मंडळ, आपले आभारी आहे.
आणि घंटी दाबायची.
हां, घंटी दाबू, घंटी दाबू, क्लिक करू, तुमच्या नावाचं व्हॉट्सअप काढू.
घंटी दाबायची.
धन्यवाद.
चालते, चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आता जातो मी तुमच्या घरी.
झोपा. ओके.
मला चालू करायची मल्हारीची वारी.
ओके. आणि
तुमची आमची व्हायची नाही बरोबरी.
हां.
आणि उद्या सकाळी पंढरीची वारी.
ओके, चला.